साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
महायुती सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी महायुती सरकारनं तालुका स्तरावर समिती गठीत केली आहे. या समितीमार्फत जास्तीत जास्त गरजू महिलांना योजनेचा लाभ होत आहे. संगमनेर तालुक्यात देखील या समितीमार्फत मोठ्या प्रमाणात महिलांना लाभ होत आहे. यासाठी संगमनेर तालुका समितीचे अध्यक्ष शरद गोरडे, रौफ शेख व अतुल कासट यांच्यामार्फत ही योजना महिलांपर्यंत पोहोचत आहे. यावेळी आज साकूर गटात या समितीनं दौरा केला असता त्यांचा संयुक्तिक सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या अमृताताई कोळपकर यांनी केला आहे. यावेळी कोंडाजी कडनर, अनिल कोळपकर, सुभाष पेंडभाजे, इसाक पटेल, सद्दाम पटेल या कार्यकर्त्यांचा सहभाग होता. योजनेची माहिती अध्यक्ष शरद गोरडे, समिती सदस्य रौफभाई शेख व राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या अमृताताई अनिल कोळपकर यांनी दिली आहे.
आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून माझ्यासारख्या दुष्काळी पट्ट्यातील माणसाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शासकीय समितीवर काम करण्याची संधी मिळाली. मी आदरणीय नामदार विखे पाटील साहेबांचे आपल्या माध्यमातून आभार मानतो. तालुक्यात काम करत असताना आज आम्ही साकूर गटामध्ये विविध गावांमध्ये सकाळी आठ वाजल्यापासून शिबिर आयोजित केले होते. त्यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक गावात जाऊन अंगणवाडी सेविका, मदतनीस, सी आर पी, बचत गट प्रमुख यांच्या भेटी घेऊन गावामध्ये ज्या काही महिला लाभार्थी आहे, ज्या संबंधित योजनेपासून वंचित आहे, त्यांना या ठिकाणी कुठल्याही कागदपत्रांची पूर्तता अपूर्ण राहू नये म्हणून आम्ही तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून, गटविकास अधिकारी साहेब यांच्या माध्यमातून, तलाठी, ग्रामसेवक सर्वांनाच बरोबर घेऊन एकात्मिक बाल विकासचे प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका मॅडम, सर्व यंत्रणा बरोबर घेऊन गावोगावी शिबिरे घेत आहोत. आणि गेले आठ दिवसापासून संबंध तालुक्याचा झंझावाती असा दौरा काढून संबंध तालुक्यामध्ये जे काही गोरगरीब वंचित महिला लाभार्थी आहे त्यांना आदरणीय नामदार विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून वाडी वस्तीवर जाऊन या मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा सा शेवटपर्यंत लाभ पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही आमच्या संगमनेर तालुका शासकीय समितीच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. अंगणवाडी सेविकांना, मदतनीस, सी आर पी यांना एडिट ऑप्शन देऊन त्या पुन्हा आठ हजार सातशे महिला पुन्हा सक्रिय त्यांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर काल गटविकास अधिकारी साहेब यांच्या येथे झालेल्या मीटिंगमध्ये आदरणीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्या यादीमध्ये चौदा हजार सातशे एकावन्न महिलांना महिला लाभार्थींना के वाय सीसाठी सांगण्यात आले. तर आज जी काही बँकांमध्ये गर्दी गर्दी आहे तर ती के वाय सीसाठी गर्दी आहे. माझी आपल्या Rajsatta Newsच्या माध्यमातून सर्व लाभार्थी महिलांना विनंती आहे की बँकेत फारच गर्दी करण्यापेक्षा आठ दिवससुद्धा आपण के वाय सी करू शकता. बँकेमध्ये मॅनेजर, सर्व तहसीलदार साहेबांनी, बी डी ओ साहेबांनी, आमचे तलाठी, ग्रामसेवक प्रत्येक बँकेत हजर आहे, ते आपणा सर्वांना मदत करत आहे. तर कुठल्याही प्रकारची घाई गडबड महिला लाभार्थी यांनी करू नये अशी.
विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये काम करत असताना आमदार साहेबांनी मला या समितीवरती सदस्यपदी माझी निवड केली आणि माझ्या खांद्यावरती जी जबाबदारी टाकली त्या जबाबदारीतून मा जबाबदारीचं भान ठेवत आम्ही जास्तीत जास्त महिला भगिनी या योजनेमध्ये लाभार्थी कशी होतील याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही साकूर जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावोगावी वाड्या वस्त्यांवरती जाऊन या योजनेचा आढावा घेतला आहे. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या भगिनीपर्यंत या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. कोणतीही भगिनी या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी आम्ही काळजी करत आहोत. आणि आम्हाला आज समाधान आहे की आम्ही आज वेगवेगळ्या गावांमध्ये भेटी दिल्यानंतर आम्हाला असं आढळलेलं आहे की जवळपास नोंदणी सत्तर ते ऐंशी टक्के नोंदणीचं उद्दिष्ट या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि ज्या महिला भगिनींनी जुलै महिन्यामध्ये नोंदणी केलेली आहे त्यांच्या खात्यावरती चौदा ऑगस्टपासूनच अपेक्षेपेक्षाही दोन दिवस अगोदरपासूनच पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्या महिला भगिनींच्या चेहऱ्यावरती अतिशय समाधानाचं समाधान आहे आणि ते आनंद आहे. आणि हे बघून निश्चितच आम्ही करत असलेल्या कामाचं चीज झाल्यासारखं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. अजून देखील आमचे प्रयत्न सुरू आहे. शंभर टक्के उद्दिष्ट आम्हाला पूर्ण करायचं आहे. कागदपत्रांअभावी अर्ज करता आला नाही असं कोणाही महिलेच्या बाबतीत होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यामुळे कुणाचं आधार कार्ड नसेल, कुणाचं कुपनामध्ये नाव नसेल, कुणाला उत्पन्नाचे दाखले मिळत नसतील तर ह्या देखील बाबींकडे आम्ही लक्ष देणार आहोत आणि प्रशासनाला सूचना करून त्यांची देखील पूर्तता करून आम्ही समाजातील शेवटच्या घटकापर्यंत म्हणजे एकही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी आम्ही यापुढे काम करत राहू अशी या निमित्ताने ग्वाही देतो. आणि सर्व महिला भगिनींना आवाहन करतो की आपण कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता शंभर टक्के या योजनेमध्ये अर्ज करा. या योजनेचे पैशांसाठी आपल्या महाराष्ट्र सरकारनं सुमारे सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद पूर्ण वर्षभराची बजेटमध्ये केलेली आहे. त्यामुळे ही योजना वर्षभर सुरू राहणार आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेला, पात्र असणाऱ्या महिलेला शंभर टक्के या योजनेचे पैसे मिळणार आहेत. आपण कोणतीही काळजी करू नये, कुणाच्याही फसवेगिरीला बळी पडू नका. आपण या योजनेमध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.
मी या चॅनलच्या माध्यमातून शरदभाऊ गोरडे यांची आत्ताच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या समितीवर निव अध्यक्ष म्हणून निवड झाली. तसेच आमच्या साकूरगावचे भूषण रौफभाई यांची पण सदस्यपदी निवड झाली. या दोघांचे मी या ठिकाणी अभिनंदन करते. त्यांच्या माध्यमातून का होईना शेवटच्या वाडीवस्तीपर्यंत, प्रत्येक महिलेपर्यंत ही योजना जाण्यास मदत होत आहे. आणि एक आनंदाची बातमी म्हणजे आत्ताच काही महिलांचा मला फोन आला की आमच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाले. आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तीन हजार रुपये आमच्या खात्यावर आले आणि आत्ताच रक्षाबंधन येत आहे, तर रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून भावाकडनं बहिणीला ही मिळालेली एक अनमोल भेट आहे. हे महिलांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि त्यांनी सांगितलेली ही भावना आम्हाला कुठेतरी समाधान समाधान समाधानकारक ठरते.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.